काशी नगरीतील राजमहालातील तीन सुंदर राजकन्या अंबा, अंबिका आणि अंबालिका आपल्या सौंदर्याने व गुणांनी संपूर्ण आर्यावर्त गाजवत होत्या. त्यांच्या स्वयंवराची घोषणा होताच अनेक राजकुमार, वीर योद्धे आणि राजे उत्सुकतेने त्यांच्याशी विवाह करण्यासाठी जमले. पण अंबाच्या नशिबात वेगळेच काहीतरी लिहिले होते, ज्यामुळे तिचा प्रवास एका अनोख्या आणि चित्तथरारक पथावर वळला. तिच्या जीवनातील हा संघर्ष केवळ वैयक्तिक नव्हता, तर एका महायुद्धाला वळण देणारा ठरला. स्वयंवराच्या दिवशी अंबाने आपल्या मनातील राजकुमार निवडला. शाल्व, सौंदर्य व पराक्रमाने परिपूर्ण, पण अचानक अश्वावर स्वार होऊन भीष्म आले. राजमहालात भीतीचं वातावरण पसरलं. भीष्मांनी तिन्ही राजकन्यांचा अपहरण करून हस्तिनापूरला नेले, ते हस्तिनापूरच्या राजाला विचित्रवीर्याला वधू म्हणून. माझं हृदय तर शाल्वसाठी आहे, अंबाने भीष्मांना सांगितले. भीष्मांनी तिला परत जाण्याची परवानगी दिली. परंतु जेव्हा ती शाल्वकडे परतली, तेव्हा शाल्वने तिला शब्दांनी जखमी केले. तू भीष्माच्या ताब्यातून आली आहेस. आता मी तुला स्वीकारू शकत नाही. अंबाच्या मनात अपमान, दुःख आणि संतापाचं काहूर उठलं. हा अपमान मी कधीच विसरणार नाही. मी भीष्माचा विनाश करेन, अशी प्रतिज्ञा घेत ती निघाली. अंबा वनात गेली. रानातील झाडांखाली बसून ती कठोर तपस्या करू लागली. चातक पक्ष्यासारखी तिची नजर एकाच ध्येयावर होती, भीष्माचा पराभव. तिच्या तपस्येने अखेर भगवान शिव प्रकट झाले. तुझी प्रतिज्ञा मी ऐकली आहे, शिव म्हणाले, तू पुढच्या जन्मात पुरुष होऊन भीष्माचा वध करशील. अंबाने आनंदाने प्राणत्याग केला, परंतु तिच्या हृदयात एक वचन ठेवून की ती भीष्माचा पराभव केल्याशिवाय शांत होणार नाही. काशीची राजकुमारी अंबा राजा द्रुपदाच्या घरी एका कन्येच्या रूपात पुन्हा जन्मली. तिचं नाव ठेवलं गेलं शिखंडी. परंतु राजा द्रुपदाला मुलगा हवा होता, म्हणूनच शिखंडीला बालपणी एक मुलगा म्हणून घडवलं गेलं. ती तलवारीच्या खेळात निपुण झाली, शस्त्रविद्येत पारंगत झाली, पण तिच्या मनात नेहमीच एक गूढ भावना होती, ती कोण आहे? तिचं सत्य काय आहे? वाढत्या वयासोबत शिखंडीला आपल्या ख्या स्त्री असण्याची जाणीव झाली. हे सत्य तिच्यासाठी जितकं धक्कादायक होतं, तितकंच तिच्या कुटुंबासाठी धोकादायक होतं. जर हे सत्य बाहेर पडलं तर तिच्या कुटुंबाचा अपमान होईल. तिने या गुपिताला कायम लपवून ठेवायचं ठरवलं. भीष्माचा सामना करण्यासाठी शिखंडीला पुरुषत्व होतं. ती तपस्या करत एका यक्षाच्या भेटीला गेली.
यक्षाने तिचं दुःख जाणलं आणि तिला मदतीचा हात दिला. मी माझं पुरुषत्व तुला देतो. तू भीष्माचा सामना कर आणि तुझ्या प्रतिज्ञेला पूर्तता दे. शिखंडी आता पूर्णपणे पुरुष बनली होती. तिचं ध्येय स्पष्ट होतं, भीष्माचा पराभव. कुरुक्षेत्रावर युद्ध शिगेला पोहोचलं होतं. भीष्म हे अजेय योद्धे होते. कोणत्याही योद्ध्याला त्यांना हरवणं शक्य नव्हतं. पण शिखंडी रणांगणावर उभी राहिली. भीष्मांना माहीत होतं की शिखंडी एकेकाळी स्त्री होती. त्यामुळे त्यांनी तिच्यावर शस्त्र उगारण्याचं नाकारलं. त्याच क्षणी अर्जुनाने संधी साधत आपले बाण सोडले आणि भीष्म भूमीवर कोसळले. युद्धानंतर शिखंडी थकलेली होती. अश्वत्थामाने गुप्तपणे तिला झोपेतच मारलं. तिचा प्रवास संपला होता, पण तिच्या प्रतिज्ञेने महाभारताचा इतिहास लिहिला गेला. यक्षाने तिचे पुरुषत्व परत घेतले आणि शिखंडीची कहाणी काळाच्या ओघात एक गूढ बनून राहिली. शिखंडीची कहाणी केवळ एक व्यक्तीचा प्रवास नव्हता, तर ती आपल्या ध्येयासाठी लढण्याचं आणि सत्यासाठी उभं राहण्याचं प्रतीक आहे. ती इतिहासातील एक अद्वितीय पात्र आहे, जी स्त्रीत्व आणि पुरुषत्व यांच्यातील सीमारेषा पुसून धर्मयुद्धाला निर्णायक वळण देऊन गेली.